तर अगोदर आपल्याला एक दोन तीन चार ही अशी पूर्ण रेष ओढून घ्यायची. त्यानंतर आपण या ठिपक्याला जोडून घेऊ आणि इथे तीन एक दोन तीन इथपर्यंत ओढायचे आणि ही या ठिपक्याला जोडायची. आणि ही परत हे चार ठिपके याला जोडून घ्यायचे. चार तीन आणि दोन असे ठिपके जोडायचे आहेत याला. आता इथे दोन इथे असे जोडून घेतले. आता हे तीन आणखी या ठिपक्याला जोडून घेतले. आता परत तीन आणि आता एक दोन तीन चार. आता आणखी इकडे आणि हे तीन परत इथे जोडून घेऊ. आता इकडे चार इथे जोडून हे तीन आणखी इकडे आणि हे. आधी कोणतंही शुभ कार्य वगैरे असलं तर हे खूप काढले जात होते पारंपरिक रांगोळी. तर मला आठवण आली आणि मी मला खूप आवडायची ही, मी लहानपणी खूप काढत होते आणि मला आताही आवड आहे, तर मी आताही काढते. खूप जास्त मला ही आवडते.